पापड लाटणे, गाजर खिसणे, दह्याचे ताक करणे, ताकाचे लोणी करणे, शेंगदाण्याचा कूट करणे, कोशिंबीर करणे, दारात छानशी रांगोळी काढणे ही आता मोठ्यांची कामे उरली नाहीत. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील साने गुरुजी बालक मंदिर येथील चिमुकल्या सवंगड्यांनी अगदी तल्लीन होऊन हम किसी से कम नहीं हे सप्रमाण सिद्ध केले आहे. यासाठी निमित्त होतं प्रात्यक्षिक दिनाचं. साने गुरुजी बालक मंदिर मधील चिमुकल्यांनी घरामध्ये आपल्या आईच्या कामाचं निरीक्षण करून त्याचा हट्टाने सराव करून प्रत्यक्ष उपक्रमात चांगलीच नैपुण्यता मिळवली. चिमुकल्यांच्या विश्वात काही कलाकुसरही अनुभवण्यास मिळाली. मुख्याध्यापिका सारिका ढेरे आणि उपशिक्षिका संगीता माने यांनी आपले अनुभव कथन केले. कार्यमग्न मुलांच्या चेहऱ्यावरील भाव पाहून रम्य ते बालपण याची प्रचिती आल्याचं त्यांनी सांगितलंय. आपल्या मुलांचे भावविश्व अनुभवण्यासाठी पालकांनीही गर्दी केली होती. या उपक्रमाचे पालकांनी देखील कौतुक केले. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ यांनी साने गुरुजी बालक मंदिराच्या चिमुकल्यांचं कौतुक केलंय. प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी यांनी प्रोत्साहन दिले, तर सदर बाजार परिसरातील पालकांनी बालक मंदिराच्या उपक्रमाची माहिती घ्यावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी किशोर जासूद, कोल्हापूर.
नमस्ते, मी सारिका ढेरे, साने गुरुजी बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका. आज आपल्या शाळेत प्रात्यक्षिक दिन साजरा करण्यात आला. प्रात्यक्षिक दिनामध्ये मुलांनी जो सहभाग घेतला आणि त्यातून ते वेगवेगळे शिकले की घरात पण पालकांना ते मदत करत असतील, हे त्यातून सिद्ध झालेलं आहे.
नमस्ते, मी साने गुरुजी बालक मंदिर येथील सहाय्यक शिक्षिका आहे. आज आम्ही इथे प्रात्यक्षिक दिन साजरा केलेला आहे. त्यामध्ये आपल्या बालकांची उत्सुकता पाहून आम्हाला खूपच आनंद झाला. आम्हाला आमचे बालपण आठवले. त्यामध्ये आम्ही व्यवहारिक गोष्टी, भौतिक गोष्टी, त्याच्यानंतर भौमितिक आकार, तरंगणे उडणे, विज्ञान अशा बऱ्याच गोष्टी दिल्या. सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये मुलांनी किती छान आम्हाला प्रतिसाद दिला.
तनुजा इब्राहिम मुजावर.
हे उपक्रम बघून कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. शाळेकडून अजून असेच उपक्रम हवेत असं वाटतंय ना? ठीक आहे.
चांदणे आहे आणि माझी मुलगी छोटा गटमध्ये आहे आणि प्रत्येक कार्यक्रम छानरित्या पार पाडला जातो आणि घेतात आणि खूप छान वाटते असं मुलं हुशार होतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.